की त्यांनी या कार्यक्रमाविषयी दोन शब्द व्यक्त करावे.
माझा बाप्पा रील स्पर्धेच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र वैभवजी मांगले, आदरणीय वीणाताई, माजी आमदार राजन साळवी साहेब, बंडाशेठ साळवी, राजेंद्रजी महाडिक, सुदेशजी मयेकर, परशुरामजी कदम, विजयजी खेडेकर, शिल्पाताई, आमचे सोमण साहेब, संजू साळवी, प्रकाश रसाळ, सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व विजेते बंधू आणि भगिनी. वैभव माझा मतदारसंघ असल्यामुळे मला सगळ्यांची नावं घ्यावी लागतात, त्याच्यामुळे कोण नाराज होऊ नये याची दक्षता घ्यावी लागते म्हणून सगळ्यांची नावं घेतली. पण मी अथर्वचं मनापासून कौतुक एवढ्यासाठीच करतो, साळवी साहेब तुमचा चिरंजीव म्हणून करत नाही, पण त्याच्या डोक्यामध्ये असलेली संकल्पना आणि त्यानं आज जे कोकण प्रेझेंट केलं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे आणि म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्याचं पहिलं कौतुक करतो. आणि ज्यांनी ज्यांनी रील स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं देखील कौतुक आहे. म्हणजे मला ज्यावेळी इथं अनाउन्समेंट झाली त्यावेळी कळलं की ते मार्लेश्वर नाहीये. तोपर्यंत मला असं वाटत होतं की मार्लेश्वर आपण साक्षात बघतोय, पण त्याच्यानंतर तो आपण सीन क्रिएट केला होता असं मला ते कळलं. आणि म्हणून तुमची कल्पकता जी आहे ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे. कोकण प्रेझेंट करत असताना कोकणच्या सगळ्यात चांगल्या गोष्टी, गणपती सण असेल, शिमगा असेल, त्या सगळ्या गोष्टी जगाला कळल्या पाहिजेत. हा अथर्वचा याच्यातनं प्रयत्न आहे, त्याच्याबद्दल देखील कौतुक आहे. आज खरं तर वैभव या कार्यक्रमाला योगायोगानं उपस्थित आहे आणि चित्रपटाचं नाव देखील कुर्ला टू वेंगुर्ला असं आहे. पुण्यातही माझा गाव वेंगुर्ला आहे आणि माझ्या समवेत तुम्ही पहिला कार्यक्रम केला, त्याच्यामुळे तुमचा चित्रपट चालेल याच्याबद्दल अजिबात मनामध्ये शंका ठेवू नका. आणि वैभवला तेच मी आता सांगत होतो की वैभव आणि मी कॉलेजपासून एकत्र. वैभवनं आता मला काही कॉलेजच्या आठवणी सांगितल्या, पण एक त्याच्यातली एक आठवण सांगतो, सगळ्या मुलांना माहिती पाहिजे म्हणून. आमचा एक ऑर्केस्ट्रा होता, मी त्याच्यामध्ये अँकरिंग करायचो, वैभव गाणं देखील म्हणायचा. आणि नंतर ते एक असं अजून एक आकर्षण असतं, ते आकर्षण म्हणून नंतर आम्ही अनाउन्समेंट करायचो की लता मंगेशकर जरी मुंबईमध्ये असल्या तर त्या तुम्हाला रत्नागिरीमध्ये असलेल्याचा भास होईल. आणि मग आम्ही वैभवला लता मंगेशकरचा आवाज काढायला सांगायचो. आणि आजही त्याला मी विनंती करणार आहे की कलाकार काय ताकदीचा असू शकतो हे तुम्हाला तो आवाज काढल्यानंतर कळेल. अजून एक सांगतो, कलाकार म्हणून त्याचं, मी तो आलाय म्हणून त्याचं कौतुक करतोय असला भाग नाही, त्याचा स्ट्रगल मी स्वतः बघितलेला आहे. स्टार स्टार ना स्टार ही स्टार थिएटर्स मधनं पुढे जात असताना किती त्याने कष्ट घेतलेले आहेत. आज कदाचित वैभव आपल्याला एक सेलिब्रिटी म्हणून वाटत असेल, किंवा ही सगळी ग्रामीण भागातली मंडळी आहे आणि ग्रामीण भागातली मंडळी ज्यावेळी कलाकार म्हणून मुंबईसारख्या ठिकाणी जातात ते आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांना आपण प्रचंड पद्धतीनं प्रेक्षक म्हणून ताकद दिली पाहिजे.
आज मी जसा उद्योगमंत्री वैभव आहे तसा मराठी भाषेचा देखील मंत्री आहे. आणि उद्योगमंत्री म्हणून मी आता उद्योगमंत्री झाल्यानंतर अनेक वेळा परदेशामध्ये गेलो, पण काल देखील एका साहित्यिकांच्या कार्यक्रमामध्ये मी सांगितलं की उद्योगमंत्री म्हणून मी ज्यावेळी परदेशामध्ये जातो त्यावेळी देखील जास्त करून मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो. मला ब्रिफिंग दिलेलं असतं की इंग्रजी असं बोला, हिंदी तसं बोला, पण जास्तीत जास्त मराठी बोलण्याचा प्रयत्न मी एवढ्यासाठीच करतो कारण आपली जी मायबोली, आपली जी मातृभाषा आहे त्याच्यामध्ये जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त साहित्य आहे आणि ते साहित्य पुढे देणारे जर कोण असतील तर ही मंडळी आहेत. म्हणजे वैभवजी असतील, वीणाताई असतील, हे प्रेझेंट कुठेतरी आपलं साहित्य करतायत म्हणून आपल्याला कोकण दिसतंय, म्हणून आपल्याला महाराष्ट्र दिसतोय, म्हणून आपल्याला आपल्या सगळा निसर्ग दिसतोय. त्याच्यामुळे कलाकारांना आणि विशेषतः मराठी कलाकारांना ताकद देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असली पाहिजे. मी अथर्वला आता अजून एक विनंती करणार आहे की पुढच्या वर्षी आता वैभव इथं आलाच आहे तर वैभवकडनं आपण एक शब्द घेतला पाहिजे की वैभवच्या ह्याच्यातल्या संकल्पना ज्या आहेत त्या जर आपण त्याच्याशी बसून चर्चा केल्या, मला पण हल्ली त्याच्याबरोबर चर्चा कर, माझी तर 2-3 वर्षानं 4 वर्षानं भेट झाली असेल, पण त्याच्या संकल्पना ज्या कोकणाच्या उद्धाराच्या, आता त्यांनी मला काय सांगितलं की आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा रील स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सगळ्या कलाकारांसाठी महत्वाचं आहे. त्यांना मला सांगितलं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सोमण साहेब आता बऱ्यापैकी शूटिंग व्हायला लागलेली आहे, पण ही शूटिंग होत असताना जर कलाकार मुंबईचे असतील आपण समजू शकतो. आज सोमण साहेबांनी कलाकार कोकणातले तयार केले, तुमचं मनापासून कौतुक आहे, पण लाईटवाला असेल, साऊंडवाला असेल, कॅमेरामन असेल, हे सगळे आपल्या भागामध्ये निर्माण केले पाहिजेत आणि त्याच्यासाठी माझ्यासारख्या मित्रांना प्रयत्न करावेत असं वैभवनं या ठिकाणी सांगितलं. वैभव, कदाचित योगायोग असेल की 2-4 दिवसापूर्वीच AVGC नावाची एक पॉलिसी माझ्या उद्योग विभागामार्फत आम्ही देशात पहिल्यांदा लॉन्च केली आणि त्याच्यामध्ये हेच आहे. सगळे मला सांगत होते की बॉलिवूडसाठी फक्त स्टुडिओ झाला पाहिजे. मी असा एक तुझा मित्र आहे की मी कॅबिनेटमध्ये सांगितलं की जसं बॉलिवूडसाठी स्टुडिओ झाला पाहिजे तसा मराठी चित्रपटासाठी देखील स्टुडिओ झाला पाहिजे आणि त्या स्टुडिओला इन्सेंटिव्ह देणारी देशातली पहिली योजना ही महाराष्ट्र सरकारनं, महायुतीच्या सरकारनं तुमच्यासाठी लागू केलेली आहे. त्याच्यामुळे कोकणातला असेल, विदर्भातला असेल, मराठवाड्यातला असेल, जो कोण निर्माता असेल, जो कोण कॅमेरा घेणारा असेल, जो कोण लाईट घेणारा असेल, त्याला आम्ही 17.5% सबसिडीवर 1 कोटी रुपये देण्याची स्कीम त्या संपूर्ण आमच्या उद्योग विभागामध्ये आली. त्याच्यामुळे उद्योग विभाग हा आजपर्यंत फक्त हॉटेलिंगसाठी होता, टुरिझमसाठी होता, आता आम्ही तो मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये देखील आणलाय. आणि मी राजकीय सांगत नाही, पण याचं सगळं श्रेय जे जातं ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना जातं. कारण 6 महिन्यापूर्वी आपण कदाचित त्या कार्यक्रमाला उपस्थित होता की नाही मला माहित नाही, देशातला सगळ्यात मोठा आणि आशिया खंडातला सगळ्यात मोठा मनोरंजनाचा वेव्ज हा कार्यक्रम हा मुंबईमध्ये बीकेसीला झाला. आणि बीकेसी मध्ये गेल्यानंतर एक मला गोरेगावचा कॅमेरामन सापडला.
मी त्या कार्यक्रमाचा आयोजक होतो, संयोजक होतो आणि साळवी साहेब त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला कुठं जायचं आहे, तुम्हाला अमेरिकेत जाऊन फोटो काढायचा आहे, तुम्हाला दुबईला जाऊन फोटो काढायचा आहे की तुम्हाला रत्नागिरीच्या मांडवीवर जाऊन फोटो काढायचा आहे. मी म्हटलं तिन्ही ठिकाणी जाऊन फोटो काढायचा आहे. मला फक्त त्यांना 3 चौकोनामध्ये उभं केलं आणि 30 सेकंदामध्ये मी अमेरिकेत होतो, दुबईमध्ये होतो आणि मांडवीमध्ये होतो. ही टेक्नॉलॉजी जी आहे ही महाराष्ट्रातल्या मराठी मुलांकडे आहे हे त्यावेळी आम्हाला कळलं. म्हणूनच AVGC सारखी पॉलिसी आपण आणली आणि हा कॅमेरा महाराष्ट्रातल्या कुठच्याही व्यक्तीला 1 कोटीपर्यंत घ्यायचा असेल किंवा 1 कोटीपर्यंत इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर माझा विभाग बिनदिक्कत त्याला आता सपोर्ट करणार आहे. हे देखील इंडस्ट्रीसाठी आम्ही केलेलं आहे. मराठी कलाकारांनी पुढाकार घ्या. पूर्वीपर्यंत फक्त बॉलिवूडला आम्ही जागा द्यायचो इंडस्ट्रीमधनं. काल परवाच आम्ही निर्णय घेतला की एखादा निर्माता हा जर आमच्याकडे आला आणि त्याला मुंबईला जागा पाहिजे असेल, MIDC मध्ये जागा पाहिजे असेल तर त्याला मराठी स्टुडिओसाठी MIDC मध्ये जागा देण्याचा निर्णय देखील काल परवाच्या आम्ही आमच्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळे मराठी लोकांची आता जबाबदारी आहे, मराठी निर्मात्यांची जबाबदारी आहे, मराठी कलाकारांची जबाबदारी आहे की आपण आपल्या पुढच्या पिढीला आपल्याकडे कसं घेऊन जातो. आणि त्याच्यासाठी अथर्व तू पुढाकार घेतला पाहिजे, ज्याचा मी उल्लेख केला की या क्षेत्रातल्या लोकांना ज्यांना कोणाला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय त्याच्यासाठी वैभव मांगलेंचं मार्गदर्शन आपण सगळ्यांनी घेऊ आणि इथली जी मुलं आहेत त्यांना जी काही यंत्रणा तयार करून द्यायची असेल ती आपण उद्योग विभागामार्फत तयार करून देण्याचा संकल्प आज जर आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं केला तर खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम सार्थकी ठरेल. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपल्या दोघांचं रत्नागिरीमध्ये मनापासून स्वागत करतो. पुरस्कार ज्यांना ज्यांना मिळाला, ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. पुढच्या वेळी अजून रीलमध्ये आपण चांगलं काम करावं, रील चांगली बनवावी. मला एक रीलचा जो अनुभव आहे तो सांगतो आणि मी माझं मनोगत संपवतो. मी असाच एकदा मेंगलोरच्या दौऱ्यावर होतो एका पक्षाच्या कार्यक्रमासाठी आणि पक्षाच्या कार्यक्रमाला मेंगलोरच्या एका हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपले गलाई कामगार जे आहेत विटा आणि सातारा सांगली परिसरातले, हे साळवी साहेब जगाच्या पातळीवर सगळीकडे आहेत. त्याला आपण गोल्डमध्ये कारागीर म्हणतो. हे आपले विटा आणि सगळीकडे आहेत. तर ते मला भेटायला आले, त्यांनी मला बुके दिला आणि बुके दिला असताना त्याने मला कानात म्हटलं, साहेब जबरदस्त तुमचं रील आलंय. म्हटलं रील कसं काय आलं? तोपर्यंत मला रील ही संकल्पना काय हीच माहिती नव्हती, म्हणून मी त्याला बाजूला घेतला. मी म्हटलं काय नक्की रील आहे? साहेब एवढा जबरदस्त रील तुमचा आहे की तुम्ही करीना कपूरला किंमतच दिली नाही. तर मी म्हटलं करीना कपूर मला कधी भेटली, मी करीना कपूरला कधी भेटलो? ते म्हणतो सर आम्हाला माहिती नाही, पण 3 दिवसापूर्वीचं रील आहे, 10 लाख लोकांनी आतापर्यंत बघितलेलं आहे, म्हणून मी बघितलं. म्हटलं ठीक आहे, अशी रील केल्यानंतर आपली पब्लिसिटी जास्त होत असेल तर आपण देखील रील मध्ये आलं पाहिजे. हा संकल्प मी मेंगलोरमध्ये केला होता.
त्याच्यामुळे रीलला आमच्या क्षेत्रामध्ये देखील आज अनन्यसाधारण असं महत्व आहे. तुम्ही आमचे सगळे सोशल मीडिया जर बघितला असाल तर हे भाषण केल्यानंतर हे देखील तासाभरामध्ये रीलमध्ये कन्वर्ट होणार आहे. कारण शेवटी युवकांना काय पाहिजे, युवतींना काय पाहिजे, भावी पिढीला काय पाहिजे हे आता सगळ्यांना कळायला लागलंय. त्याच्यामुळे तुमच्या संकल्पनेतनं निर्माण झाले हा कोकण आज आम्ही जो बघितला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो. अथर्व, तुझं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि असेच कार्यक्रम वारंवार तू घेत राहावं ही शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्यांना वाटलं असेल मी विसरलो तर मी जे भाषणामध्ये सांगितलं ते बऱ्याच वर्षांनी आम्हाला ऐकवावं ही वैभव मांगलेला देखील मी विनंती करतो.
ही गोष्ट 30 वर्षापूर्वीची आहे आणि आता आवाज तेवढा राहिला नाहीये, तरी मी प्रयत्न करतो. गाणं बिणं मला म्हणता नाही येणार कदाचित.
नमस्कार. आज उदयजींनी मला इथे बोलावलं त्याबद्दल मी त्यांची फार आभारी आहे. आणि गाणं म्हणायला लावू नका, अलीकडे आवाज लागत नाही, तरी पण थोडासा प्रयत्न करते. बाळ, सूर बरोबर आहे ना माझा? मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचता बहरू कडियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
Thank you. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. त्याच दरम्यान या ठिकाणी बिपिन भाई सुद्धा आले. बिपिनजी वंदरके यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करूया. आणि या ठिकाणी आजचा हा सन्मान सोहळा, आजचा हा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झालेला आहे. सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा मनपूर्वक मनपूर्वक आभार.